उपवासाला चालणारी छान पांढरी शुभ्र अशी Varaichi Bhakri, तिच्यासोबत भोपळ्याची भाजी आणि भेंडीचा ठेचा असा उपवासाचा खास बेत आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर नवरात्राचे जे उपवास असतात तेव्हा खास करून याप्रमाणे एकदा का तुम्ही भाकरीचं पीठ करून ठेवलं की तिच्यासोबत वेगवेगळ्या भाज्या असं कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता. तर पहिल्यांदा या ठिकाणी भाकरीचं पीठ करण्यासाठी एक किलो वरई घेतलेली आहे. याच्यामध्ये एक वाटी म्हणजे पाव किलोच्या आसपास साबुदाणा घातला. साबुदाणा घातल्यामुळं भाकरी जी आहे ती थोडीशी मऊ राहायला मदत होते. आता याचं पीठ घरघंटीवर किंवा गिरणीमधून जिथे उपवासाचे साहित्य दळून दिलं जातं अशा ठिकाणी तुम्ही दळून आणू शकता. मात्र हे जे पीठ आहे ते अगदी बारीक असं दळून आणायचं, नाहीतर मग याच्यामध्ये साबुदाण्याचे कण असे राहू शकतात. तर तसं नको आहे आपल्याला, अगदी बारीक असं पीठ याचं दळून आणायचं आहे. डब्यामध्ये भरून ठेवलं की केव्हाही याच्यापासून उपवासाची भाकरी तुम्ही करू शकता. आज या भाकरीसोबत मी करणार आहे लाल भोपळ्याची उपवासाची भाजी. तर नवरात्रीच्या उपवासामध्ये लाल भोपळा चालतो. या ठिकाणी लाल भोपळ्याची साल काढून घेतली आहे, बियांचा मधला भाग काढून टाकायचा आणि भोपळ्याचे याप्रमाणे छोटे छोटे चौकोनी असे काप करून घेतले. आता कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम केलं. तुपामध्ये थोडेसे जिरे घातले. जिरे छान फुलले की याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आहेत. त्यानंतर भोपळ्याचे काप घातले, चवीनुसार मीठ घातलं आहे. भोपळा तुपावर छान दोन मिनिटं परतून घ्या. आता झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं एक चांगली वाफ काढून घ्यायची. लाल भोपळा जो आहे तो बऱ्यापैकी लवकर शिजतो, लवकर वाफला जातो, त्याच्यामुळं शिजायला फार वेळ लागत नाही. एकदा दोनदा खालीवर करून पुन्हा झाकण ठेवून दिलं. भोपळ्याचा खूप लगदा होईपर्यंत थांबायचं नाही. आता याच्यावर लाल तिखट घातलं आहे. अगदी हलक्या हातानं याला मिक्स करून घ्या, नाहीतर खूप लगदा होतो. त्यानंतर दोन चमचे ओल्या नारळाचा चव याच्यामध्ये घातला. थोडंसं लिंबू पिळून घेतलं. लाल भोपळा जो आहे तो चवीला गोडसर असतो, त्याच्यामुळं भरपूर लाल तिखट हिरवी मिरची वापरायची. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि ही अशी आपली भोपळ्याची भाजी जी आहे ती तयार झाली. आता भेंडीचा ठेचा करण्यासाठी या ठिकाणी पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूरशा पोपटी रंगाच्या मिरच्या ज्या आहेत त्या काढल्याचं चवीला थोड्याशा कमी तिखट असतात. तुम्हाला जर का जास्त तिखट मिरची वापरायची असेल तर ती वापरू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे याच्यामध्ये घातले, थोडंसं मीठ घालून जाडसर वाटून घ्यायचं. त्यानंतर पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून कापून घेतली आहे. याप्रमाणे भेंडीचे काप करून घेतले आहेत. भेंडी खूप जाडही ठेवायची नाही आणि अगदी पातळही करायची नाही, नाहीतर खूप तिचा चिकट लगदा असा होतो. याप्रमाणे भेंडीचे काप करून घेतले.
आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं. याच्यासाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं. पहिल्यांदा नुसती भेंडी जी आहे ती तेलावर परतून घ्यायची आहे. अधूनमधून खालीवर करून भेंडी जी आहे ती अशी पाच मिनिटं तेलावर परतून घ्या. भेंडी जी ती झाकण न ठेवताच तेलावर अशीच परतून घ्यायची आहे. हे बघा, भेंडी अशी बऱ्यापैकी परतली की मग मिरचीचं जे वाटण आपण केलं होतं ते घातलं. या वाटणामध्ये आपण मीठ घातलंच होतं, त्याच्यामुळं गरज असेल तर मीठ याच्यामध्ये वाढवू शकता. आता मिरची घातल्यानंतर पुन्हा एक तीन ते चार मिनिटं याला छान परतून घ्या. तेलावर भेंडी छान खरपूस अशी भाजली गेली पाहिजे. जसजसंही परतून घ्याल तसा मिरचीचा तिखटपणा देखील कमी होतो. आता याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला. त्यानंतर जाडसर असा दाण्याचा कूट याच्यामध्ये घातला आहे. हे बघा, मिरचीचं जे वाटण आहे ते थोडंसं ओबडधोबड असं ठेवायचं, म्हणजे अधूनमधून मिरचीचे तुकडे राहिले पाहिजेत. एकदा परतून घेतलं की आपला झणझणीत असा भेंडीचा ठेचा जो आहे तो तयार झाला. आता Varaichi Bhakri करण्यासाठी या ठिकाणी दोन कप भाकरीचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. पाणी घालण्यासाठी थोडंसं आळं करून घेतलं आहे. या भाकरीचं पीठ भिजवण्यासाठी उकळत्या पाण्याचा वापर करायचा आहे. साधारणपणे दोन कप जर का पीठ असेल तर एक कपच पाणी याच्यामध्ये पुरेसं होतं, कारण वरईचं पीठ जे आहे ते तितकंसं पाणी ओढून घेत नाही, त्याच्यामुळं अंदाज बघत बघत थोडंसंच पाणी याच्यामध्ये घाला. चमच्यानं थोडंसं मिक्स करून घ्या आणि मग झाकून एक पाच मिनिटांसाठी हे असंच ठेवून द्यायचं. याप्रमाणे उकड काढून घेतली की पिठाला छान असा चिकटपणा येतो. हाताला सोसवेल इतपत पीठ थंड झाल्यानंतर छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे पीठ याचं असं मळून घेतलं आहे. त्यानंतर पिठाचा असा गोळा घेतला. थोडंसं वरईचं पीठ परातीमध्ये भुरभुरलं आणि याच्यावर हा गोळा ठेवून हलक्या हातानं जे त्याची भाकरी थापून घ्यायची. थोडंसं थापून मग भाकरी जी ती सरकवायची आणि मग पुन्हा थापायचं. हे बघा, भाकरीला सरकवायचं आणि मग थापून घ्यायचं. आधी याचे काठ जे ते थापून घ्या आणि मग नंतर जो मधला भाग आहे तो थापून घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे अशी छोटीशी याची भाकरी करून घेतली. कलथ्यानं ही जी भाकरी आहे ती अशी उचलून घेतली. लोखंडी तवा चांगला गरम झाल्यानंतर ही जी भाकरी आहे ती सोडायची. पीठ लावलेली जी खालची बाजू आहे ती वर आली पाहिजे. आता या पिठाच्या बाजूला हे असं पाणी लावून घ्यायचं. हे बघा, सगळीकडून असं एकसारखं पाणी लावून घेतलं. एखाद्या मिनिटातच वरचं जे पाणी आहे ते सुकतं आणि मग भाकरीची बाजू जी आहे ती तुम्ही पलटू शकता. आता खालचं पाणी जे आहे ते ड्राय होऊन भाकरीवर थोडेसे ठिपके दिसेपर्यंत याला भाजून घ्यायचं आणि मग बाजू पुन्हा पलटली. आता मात्र ही जी भाकरी ती छान फुगते. हे बघा, याप्रमाणे जिथे वाफ जातीये तिथे थोडंसं दाबून याप्रमाणे भाकरी जी आहे ती अशी छान भाजून घेतली.
ज्यांना याप्रमाणे हातानं थापून भाकरी करायला जमत नाही त्यांनी सरळ पिठाचा छोटा गोळा घेऊन भरपूरसं पीठ लावून लाटण्यानं हलक्या हाताने लाटून जरी याचा छोटासा फुलका केला तरीसुद्धा चालतो. अगदी हातानं थापूनच भाकरी करायला हवी असं नाही. या फुलक्याला सुद्धा थोडंसं पाणी लावूनच फुलका शेकून घ्यायचा आहे. याप्रमाणे Varaichi Bhakri किंवा फुलका काहीही तुम्ही करू शकता. भोपळ्याची भाजी तयार आहे, भेंडीचा ठेचा तयार आहे. अजून एक पदार्थ आपण झटपट असं करतोय ते म्हणजे ताक. तर दह्यामध्ये मीठ, थोडीशी जिरेपूड आणि कोथिंबीर टाकून छान असं ताक सोबत थंडगार असं करून घेतलं. हे बघा, छान पांढरी शुभ्र अशी Varaichi Bhakri आपली तयार झाली आहे. मात्र ही भाकरी जी आहे ती गरम गरम असतानाच खायची, थंड होईल तशी भाकरी वातड होत जाते. तर उपवासाचा हा साधा सोपा बेत तुम्हाला कसा काय वाटला ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.